आज म्हटलं की सगळ्या मंदिरांमध्ये जे प्रक्षेपण होणार आहे, जल्लोष होणार, तो कुणाचा खर्च असेल?
बघा, खरं म्हणजे आज आपण आता वंदे भारत ट्रेनवर बोलू आपण बाकी, पण आता तुम्ही प्रश्न विचारलाय म्हणून सांगतो. काही लोकांना राम मंदिराच्या उद्घाटनाचं दुःख आहे, त्यांना आनंदच नाही. आता काय करायचं आपण? असे लोक असू शकतात. असं आहे, राम मंदिर जे बनत आहे, एक तर राम मंदिर जनतेने पैसा दिला, त्या पैशातनं राम मंदिर बनलं. मोदीजींनी पहिल्या दिवशी सांगितलं की सरकारच्या पैशाने राम मंदिर नाही बनणार, हे जनतेचं मंदिर आहे, जनतेच्या पैशातनं बनलं. आणि आज ठिकठिकाणी जनता उत्स्फूर्तपणे कार्यक्रम करते. आता हे कार्यक्रम कारण लोकांचा रामावर प्रेम आहे. आता काही लोक अशा लोकांसोबत आहेत की ज्यांनी रामाच्या अस्तित्वावर त्या ठिकाणी प्रश्नचिन्ह निर्माण केलं होतं. राम होते का, त्यांचा जन्म झाला होता का, असं विचारणारे लोक होते. काही म्हणायचे की मंदिर वही बनाएंगे, तारीख नहीं बताएंगे. आता त्यांना तारीखही सांगितली, मंदिरही बनलं, आता निमंत्रण आहे, यायचं आहे त्यांनी यावं, त्यांनी दर्शन घ्यावं. पण कोणाला जर यांनी दुःख होत असेल, प्रभू श्रीरामाच्या मंदिराचं दुःख जर कोणाला होत असेल, तर मी आता त्याला काहीच करू शकत नाही. मला त्याचा खेद वाटतो.
कालपर्यंत त्याची प्रॉपर्टी समजूनच उद्घाटन करताय. आता काल 300-400 जणांना तुम्ही हे दिलेले आहेत निमंत्रण, आता कसं बघताय सगळ्याकडे?
मला तर असं वाटतं हा जनतेचा कार्यक्रम आणि शेवटी तिथे देखील साधारण मला जी माहिती आहे 8,000 लोक फक्त पोहोचू शकणार आहेत. त्यामुळे जे काही प्रमुख लोक आहेत त्यांना निमंत्रण मिळतील, काहींना नाही मिळणार, ते नंतर जातील. त्यामुळे मला असं वाटतं की निमंत्रणा वगैरे हे काही मोठा विषय नाही आहे. आपल्या सगळ्यांना जो जो हिंदू आहे, भारतीय संस्कृतीवर ज्याचा विश्वास आहे, भारताच्या
रामचंद्र की 20 वर्ष संघर्ष केला, त्या संघर्षाकडे आज कसं बघता तुम्ही?
मी एक कारसेवक म्हणून माझ्याकरता हा अतिशय आनंदाचा क्षण आहे. मी सगळ्या कारसेवांमध्ये होतो. मी 20व्या वर्षी 21व्या वर्षी 18 दिवस बदायूच्या जेलमध्ये होतो. सगळ्या प्रकारचे म्हणजे जिथे गोळीबार झाला तिथे देखील मी होतो, ज्यावेळेस ढाचा तुटला तिथे देखील मी होतो. त्यामुळे एक कारसेवक म्हणून मला मनापासून आनंद आहे की जो संघर्ष हा केवळ आमचा नाही आहे, 500 वर्ष संघर्ष चालला आहे, अनेक लढाया त्या ठिकाणी झाल्या. या सगळ्या लढायांना एक प्रकारे मला असं वाटतं की ज्याला एक मंजिल मिळणं म्हणतो तशा प्रकारे आज हे राम मंदिर होणं या संघर्षाची इतिश्री आहे. आणि म्हणून कारसेवक म्हणून मी मनापासून आनंदित आहे.
टीकाकार कितीतरी टीका केल्या तर हा देशाचाच उत्सव होऊ पाहतोय, कारण लोकांचा तेवढा उत्साह त्याच्यामध्ये.
साहेब, या देशातनं मी तुम्हाला सांगतो, राम लोकांच्या मनातनं तुम्ही काढूच शकत नाही. प्रभू श्रीराम हे आमच्या मनामनात, रक्तारक्तात, सगळ्यांच्या डोक्यात आहे. त्यामुळे कोणी किती प्रयत्न केला तरी ते निघू शकत नाही. आणि मी तुम्हाला हे सांगून देतो, रामोत्सव हा ऑर्गनाईज करावा लागत नाही, तो उत्स्फूर्तपणे लोक उत्स्फूर्तपणे करतात.
प्रभू श्री रामचंद्र की. एक म्हणजे हे निमंत्रणावरून जो वाद सुरू झालेला आहे, उद्धव ठाकरेंना नाही किंवा इतरांना निवेदन नाही, हा सगळा जो मुद्दा
दिलंय दिलंय, आता दिलंय.
असं आहे, कोणाला निमंत्रण आहे कोणाला माहीत नाही, पण आता मी प्रेसमध्ये वाचलं की उद्धवजींनाही गेलं आहे, पवारसाहेबांनी गेलं, मला माहीत नाही, खरं खोटं माहीत नाही.
आहे.
आणि मला असं वाटतं, मी पुन्हा सांगतो, निमंत्रण येवो का न येवो, राम मंदिराचं उद्घाटन होत आहे, जो जो हिंदू आहे त्याच्याकरता तो आनंदाचा क्षण आहे.
दुसरा मुद्दा, जरांगे पाटील 20 तारखेला जे मुंबईला येणार आहेत त्यामुळे काही त्या ठिकाणी मुंबई लॉक होणार असा सगळा जो प्रकार आहे.
असं आहे, हा प्रश्न आपला महत्त्वाचा आहे, पण आज वंदे भारत ट्रेनचा प्रश्न आपण या ठिकाणी सोडवूया.
प्रभू श्री रामचंद्र की.
म्हणून नाही, पण एक वैयक्तिक म्हणून मला की आपल्या सगळ्या गोष्टींच्या बद्दलचा विचार.
बघा, आमच्याकरता मंदिर हा विषय राजकारणापेक्षा पलीकडे आहे. आम्ही नेहमीच हे सांगितलं आहे की मंदिर हा राजकारणाचा, निवडणुकीचा विषय नाही. शेवटी बाबराचा सेनापती मीर बाकी यांनी जेव्हा राम मंदिर तोडलं त्यावेळी त्यांना हे माहिती होतं की भारताचं मानक म्हणजे प्रभू श्रीराम आहेत, ते आराध्य दैवत आहे. आणि त्यांना हे दाखवायचं होतं की तुमच्या देवालाही आम्ही शिल्लक ठेवत नाही तर तुम्ही कोण आहात. याकरता ती एक <coughs> गुलामीचं प्रतीक म्हणून ते राम मंदिर, ते बाबरी ढाचा त्या ठिकाणी तयार केला होता राम मंदिर तोडून. आणि म्हणून हे केवळ एक मंदिर नाही, मंदिर तर अनेक आहेत. हे मंदिर भारताच्या अस्मितेचं द्योतक आहे. गुलामीचं प्रतीक हटवून भारताने पुन्हा आपलं जे खरं प्रतीक आहे सांस्कृतिक, ते त्या ठिकाणी स्थापित केलं आहे.
प्रभू श्री रामचंद्र.
Yes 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 sir, roll.
मग त्या कमी पडी हो का? एक दोन राजकीय प्रश्न राहिले.
नाही.
ठीक आहे, घेतो घेऊ ना साहेबांना राम मंदिरावर.
अतिशय आनंदाची गोष्ट आहे की वंदे भारत सारखी ट्रेन आज जालन्याहून मराठवाड्यातून सुरू होते आहे. ही जी काही ट्रेन आहे त्याचा वेग हा अतिशय चांगला आहे.
जाधव बस खाली.
खाली बसून जा. हा, खाली बस.
आणि
मांडीवर नको.
साहेबांच्या
मुंडे साहेब फोन लावा, मुंडे साहेब फोन लावा.
आपण हे बघू शकतो
सर, थोडा बूम खाली घ्या.
की
बघ, बस. मांडी मांडी नाही घालतायत ना.
अरे यार, वो कंफ्यूज हो जा रहे पूरे.
आपण पाहू शकता ही ट्रेन जगातल्या कुठल्याही विकसित देशाच्या ट्रेनपेक्षा सुंदर अशा प्रकारची ट्रेन आहे.
अरे झूम इन जा ना थोडं. मांडी घालून
जी काही मराठवाड्याची कनेक्टिव्हिटी मुंबईसोबत होणार आहे, आज आपण पाहू शकतो की जालना आणि संभाजीनगर हे खऱ्या अर्थानं पुढचे इंडस्ट्रीयल मॅग्नेट अशा अर्थानं तयार होत आहेत आणि त्याचवेळी मुंबईसारख्या फायनान्शियल देशाच्या राजधानीशी कनेक्टिव्हिटी झाल्यामुळे खूप मोठ्या प्रमाणात इथे उद्योगाला फायदा होणार आहे.
सर, बूम थोडा खाली सिद्धार्थ सर.
भविष्यामध्ये ही वंदे भारत ट्रेन आमच्या लातूरच्या कोच फॅक्टरीत निर्माण होणार आहे आणि त्यामुळे मला विश्वास आहे की मराठवाड्याच्या विकासामध्ये एक अत्यंत महत्त्वाचा दिवस आजचा आहे.